हम साथ चले तो जीतेंगे, हाथ में हाथ चले तो जीतेंगे, जीतेंगे सारे दावे सारे वादे जीतेंगे.
ही लढाई निष्ठावंत आणि विष्ठावंतांची आहे.
चले तो जीतेंगे.
तुमच्याच आशीर्वादामुळे गल्ली ते दिल्ली हा प्रवास गेले कित्येक वर्ष आपल्या साक्षीने झालेला आहे. लोकशाही टिकवायची असेल या निवडणुकीमध्ये आपण वीस तारखेला मशाल या चिन्हावरती बटन दाबून मला तिसऱ्यांदा खासदार म्हणून काम करण्याची संधी द्याल असा विश्वास या ठिकाणी मी व्यक्त करतो.
तो ही बस हम जीतेंगे, वरना जीते भी तो अंदर अंदर बस.